आणि म्हणून निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया. आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत देवासमोर एक सामान्य माणूस मोक्ष करायचा. तर जे प्रस्थापित आहे त्यांना गोपीचंदचा राग, तिरस्कार काय त्याला एवढ्यासाठी आहे की गोसाव्याला बरोबर घेतय, गुरुवाला बरोबर घेतय, साळ्याला घेतय, माळ्याला घेतय, खोताला घेतय, जाधवाला घेतय, चव्हाणला घेतय, मोऱ्याला घेतय, ते भंगारवाल्याला घेतय. म्हणून यांना राग आहे आणि म्हणून हे गोपीचंद पडळकरच्या विरोधात आवाज उठवतात. काय लोकांना वाटतं गोपीचंद आक्रमक बोलत. अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाला निवदाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही. तुम्हाला सांगतो, निवदाला सुद्धा. आणि तुमचं कोण ऐकून घेणार मग? आणि म्हणून निश्चितपणानं हे नेतृत्व आपण जपूया. आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत देवासमोर एक सामान्य माणूस मोक्ष करायचा. मी लढलो प्रस्थापितांच्या विरोधात, वाड्याच्या विरोधात मी लढलो, गरिबाच्या बाजूला मार खाल्ला, मी हटलो नाही. ती बाजू घेऊन, ती पालखी घेऊन या महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर निघालेला आहे. म्हणून मी आहे.
आपण सगळे गावगाड्यातले सामान्य माणसं आपण एक राहूया, एकांत नेतृत्व आपण जपूया, याची गरज आहे. या राज्याला गरज आहे, राज्यातल्या सामान्य माणसाला गरज आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्मशानभूमीचा एक हॉल पाहिजे त्यांना, जागा ट्रस्टची आहे. आम्ही दोघं अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटतो, कारण त्याला आमदार फंडातून पैसे देता येत नाही. निश्चितपणानं अल्पसंख्याक मंत्र्याकडून त्या ट्रस्टच्या जागेवरती हॉल बांधायला सुद्धा मी पैसे देतो. आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा. आणि परत एकदा तुम्ही जे अनेक वर्ष प्रेम करत आला, असंच प्रेम बंधुभाव आपण टिकवून ठेवूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो. धन्यवाद.